तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर मित्रांनो, या पाकिस्तान आता डोकं फिरवले. आता मगाशी बातमी बघाल तो 5 वाजता युद्ध थांबले
2 hours later.
आणि आता आणि परत बघितलं तर आणि परत चालू झाले. मी आता कन्फ्यूज झाले, व्हिडिओ करू का नको, करू का नको. आता काल स्क्रिप्ट लिहिले युद्ध चालू आहे ह्याच्यावर, आणि आता युद्ध बंद झाले आणि परत चालू आले, मलाच काय कळणं झाले.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर असं आपण व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तर कसं असते भावांनो, बाप आपल्याला लहानपणापासून सांभाळत असतोय, छोट्या मोठ्या चुका माफ करत असतोय, परंतु ते छोटा आहे तोपर्यंतच. मोठं झालं की व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. पण पोरग्यानं जर त्या बापाचा गैरफायदा घेतला तर बाप व्यवस्थित काटा काढतोय. कसं आहे आता तुम्ही बघालायच, आणि नंतर मग पोरग्याला असं करायला लागते.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा.
तर चला भावानो, कुठेही न थांबता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावानो, भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलाय आणि पाक बुकना पाडलाय. पूर्ण मोठ्या मोठ्या बिल्डिंगांचा असं नुसता थर साचलाय. एवढा खतरनाक विषय झालाय, जबरदस्त. पण मला मोदीजींना सांगायचं आहे, पाकिस्ताननं अजून युद्ध थांबवलं नाही आहे. आता त्यांनी जोरदार तयारी केल्यात भारतावर आक्रमण करायची. त्यांनी नवीन टेक्नॉलॉजीनं बनलेलं फायटर विमान आणल्यात.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
आता तर भारताला भ्यावं लागणार आहे. भारताच्या फायटर विमानांचा त्या विमानापाशी काहीच टिकावं लागणार नाही, जरा सुद्धा नाही. मला तर आता भीती वाटाल्या. पण विषय असा झालाय, त्या विमानांच्या किल्ल्या या दोघांनी घेऊन बसल्यात आणि पूर्ण pakistan या दोघांना हुडकाले. कुठं जाऊन बसल्यात काय माहीत.
दोस्तों, हम चले दिल अपनी जान तक अपना हिंदुस्तान.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
पण विषय असा आहे, त्या काश्मीरच्या एवढ्याशा तुकड्यासाठी, म्हणजे आमच्याकडे आहे 70%, तुमच्याकडे आहे 30%, एवढ्याशा हिस्सासाठी कशाला धडपडताय? काय गरज आहे तुम्हाला? तुम्हाला बर्फ कमी पडतोय काय? तसं असलं तर सांगा, आम्ही इकडनं 2-3 फ्रीज पाठवून देतो, पण ते हिस्सा बिस्सा काय मागत बसू नका. उगाच कधी पण उठताय, कुणावर पण हल्ला करताय. त्यांच्याकडे एक तर हत्यार बी नसत्यात आणि त्यांच्यावर तुम्ही हल्ला करताय. काय म्हणायचं काय तुम्हाला? बुळगं म्हणायचं का काय म्हणायचं? डायरेक्ट असलं की नाही रोख बाय टोक समोरासमोर येऊन खेळायचं हो. आणि तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला आमच्यासारखं येते तर काय. त्या वाघा बॉर्डरवर बघा काय काय मज्जा होत्या बघा, जरा तुम्हीच बघा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हे पण तुम्हाला नीट जमत नाही आणि म्हणून काश्मीर पाहिजे. ग बसा, राहून दे, सोडा आता ते विषय काश्मीरचा. हाय तेवढा तुकडा दिलाय तो घ्या, नाहीतर आमचं मोदीजी शान नाहीत, नंतर आम्हाला तिथं घ्यायला लागेल जागा.
पास ही एक बंगलो खाली है जिसका रेट पल पल बढ़ता जा रहा है. 3 करोड़.
कितना जी?
3 करोड़ 10 लाख.
अयो, 2 सेकंड में 10 लाख?
अरे बोला ना, पल पल बढ़ रहा है.
तो डन करते थे डील.
ओके.
आता युद्ध थांबले तर लगेच ही काय म्हणाल्या बघा.
मुझे इंडिया देखने का बहुत शौक है, कोई तो आए जो ले जाए इंडिया.
आम्ही काय हिला नको म्हटले वे? सांगा बघू, नको म्हणले काय? उलट पोरं न्यायला यायला त्यांना. हे बघा,
आलिए रे आलिए, रास्ते में युद्ध आलियो बस.
गाड्या भरून भरून ते पण. आणि एक सांगायचं म्हणजे आता तर पाकिस्ताननं का नाही युद्ध करायच्या नादाला लागायलाच नको, कारण भारतात एवढी बिना लग्नाची आहेत की नाही, मला धरून, मी पण बिना लग्नाचाच आहे. <laughs>
Yeah, boy.
पाकिस्तानचं PM म्हणतंय आम्ही भारताबरोबर युद्ध करणार आहे. अरे भारताची आर्मी सोड, बिना लग्नाची पोरं जरी सोडली तर पाकिस्तानचा राग करून येतील. येताना आणि एक एक पोरगी पण घेऊन येतील. हा नाद करायला नाही.
आणि जर पाकिस्तानला एका दणक्यात इस्कुटवाडी करायची असली तर ही एकटीच भास आहे. फक्त पाकिस्ताननं हिला कमजोर समजायला नको, हा, नाहीतर लय डेंजर विषय आहे ह्यो.
मुझे कभी कमजोर मत समझना लाला.
ना ना, हम तुम्हें कमजोर ना समझ रहे दीदी, बस तुम pakistan की तरफ को मुड़ के एक पाद मार दो. या।
पण काय पण म्हणा, पाकिस्ताननं पूर्ण उभ्या आयुष्यात दिवाळी बघितली नसेल, ते आत्ता दिवाळी साजरी करायल्यात. नशीबवान आहेत भावानू, काय बी म्हणा. बोनस मिळालाय का नाही ते माहिती आहे त्यांना, त्यांचं त्यांनाच माहिती आहे. बोनस तर असं वरनं ढगातनं ढाप ढाप बोनस मिळाल्यात, त्यामुळे विषय नाही. परंतु आता माझं डोसकं काम देणं झाले, युद्ध येते एकदम थांबते, तर ते अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प तात्या इथं येऊन आपली भांडणं मिटवाल्यात, तेवढ्या लांब न येऊन, आणि भांडणं मिटल्यात पण, आणि परत त्यांच्या ह्याच्यात टिंब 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 काय वाले काय माहीत. 5 मिनिटापूर्वी मित्र म्हणला मला युद्ध थांबले, सगळा विषय क्लोज झालाय, आणि घरात जाऊन बघतोय तर लगेच बातमीला परत गोळीबार चालू झालाय. अरे काय आता मी बी कन्फ्यूज झाले, सांगाल ना बाबा, व्हिडिओ टाकू का नको, टाकू का नको, युद्ध संपले काय करायचं. असून दे घ्या, तरी सुद्धा व्हिडिओ बघा. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. कमीत कमी 100 लाईक तर व्हायला पाहिजेत काय भावानो, आणि सगळ्यांनी शेअर करा. चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.